आज आमचं कृषी सहाय्यक संघटनेचं संपूर्ण राज्यभरामध्ये धरणे आंदोलन चालू आहे. त्याच धर्तीवरती जालना तालुका कृषी सहाय्यक संघटनेच्या वतीने जालना तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन आयोजित केले आहे. आमच्या विविध मागण्यांसाठी आज धरणे आंदोलन केले आहे. त्यामध्ये जसे की प्रत्येक कृषी सहाय्यकाला लॅपटॉप देण्यात यावा, त्याच्यानंतर जे तलाठी आहेत त्यांना ग्रामस्तरावरती मदतीस म्हणून कोतवाल आहेत तलाट्यांना, ग्रामसेवकाला ग्राम रोजगार सेवक आहे, त्याच धर्तीवरती कृषी सहाय्यकाला कृषी मित्र मदतीस म्हणून देण्यात यावा. त्याच्यानंतर आमची जी मागणी महत्वाची, जे कृषी सहाय्यक जे पदनाम आहे ते बदलून सहाय्यक कृषी अधिकारी हे पदनाम करण्यात यावे. त्याचबरोबर आमचा जो सेवा कालावधी कृषी सेवकांचा 3 वर्ष तो रद्द करून डायरेक्ट कृषी सहाय्यक म्हणून नियुक्ती देण्यात यावी. अशा पद्धतीच्या आमच्या विविध मागण्यासाठी आम्ही दिनांक 5 तारखेपासून संपूर्ण राज्यभर आंदोलन सुरू केले आहे. आमचा पहिला टप्पा जो होता 5 तारखेचा, त्याच्यामध्ये आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन केलं. त्याच्यानंतर 6 तारखेला सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून आम्ही एक्झिट झालो, लेफ्ट झालो आणि आंदोलनाचा आजचा तिसरा टप्पा म्हणजे धरणे आंदोलन, तो आज आम्ही पार पाडत आहोत.
या आंदोलनामध्ये किती कृषी सहाय्यक सहभागी आहेत?
आमच्या जालना तालुक्यातील 36 कृषक या आंदोलनात सहभागी आहेत.
काय नाव सर?
माझं नाव मिलिंद घोरपडे, मी कृषी सहाय्यक संघटनेचा सचिव आहे. कृषी सहाय्यक संघटनेचा, कृषी सहाय्यक संघटनेचा, आमच्या मागण्या आमच्या मागण्या आमच्या मागण्या कृषी सहाय्यक संघटनेचा, कृषी सहाय्यक संघटनेचा, हमारी युनियन हमारी युनियन हमारी युनियन.
विजय असो. विजय असो. मान्य झाल्या पाहिजे. मान्य झाल्या पाहिजे. पूर्ण झाल्या पाहिजे. विजय असो. विजय असो. हमारी ताकद. हमारी ताकद. हमारी ताकद.